आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वसईत विधानसभा क्षेत्रासाठी मंजूर खर्चपेक्षा जास्त आमदार निधी वापरल्या गेल्याची माहिती जिल्हा नियोजन समितीने दिली आहे. वसईचे आमदार निधी न वापरता परत गेल्याचे आरोप विरोधकांनी प्रचारात केला आहे. मात्र ठाकूर यांनी सर्व आमदार निधी वापरून मंजूर खर्चपेक्षा जास्त रकमेचे कामे केल्याचे जिल्हा नियोजन समितीने पत्रावरून स्पष्ट केले आहे. आमदार हितेंद्र ठाकूर यांनी 5 वर्षात कालावधीत 17 कोटी 50 लाख रुपयाचा निधी मिळवलेली होती. मात्र ठाकूर यांनी त्यापेक्षा अधिक म्हणजे 17 कोटी 87 लाख रुपयाची कामं केली. याशिवाय आमदार निरंजन डावखरे, आमदार भाई जगताप आणि आमदार जयवंत पाटील यांचीही आमदार निधी वसईत मतदारसंघात वापरली. विरोधक आमच्यावर बिनबुळाचे आरोप करत आहेत, मात्र आमदार निधीचा पुरेपूर वापर केले आहे. याशिवाय अधिक रकमेचे कामं आम्ही केले आहेत, असे हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले. हितेंद्र ठाकूर जास्त कामे करत असल्याने त्यांना आता कामे कमी करा असे जिल्हा नियोजन समितीकडून सांगितले गेलेले आहे. मात्र आमदार हितेंद्र ठाकूर यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
आमचं आताचं जे पत्र गेलं, म्हणजे आताचं म्हणजे या वर्षाचं डीपीसीचं हा, तर त्यांनी आमचा जो प्रस्ताव गेला तो तुमचा एवढा प्रस्ताव मंजूर करता येणार नाही. काय लिहिलंय खालची लाईन?
जवळजवळ 2 कोटी 50 लाखाचा आहे. त्याच्यात तुम्हाला 2 कोटी 40 लाखाचं प्रस्ताव.
म्हणजे आपला प्रस्ताव जो गेलाय 1 रुपयाचा, तो डीपीसीनी म्हणजे जिकडून हा डिस्पर्स होतो आमचा आमदार फंड किंवा फंड, तर त्यांनी सांगितलं तुमचा रुपया नाही मिळत शिल्लक, 90 पैसेच आहेत, तर त्याच्यामुळे कामं कमी करा. एक लक्षात घ्या, हा आरोप परवाच्या मीटिंगमध्ये जर माझ्याकडे वरती केला असता विथ प्रूफ, तर किती जण टाळ्या मिळाल्या असत्या. ही पत्र फिरवायची, डीपीसीचा फंड आपलं आमदार फंड नाही वापरला, त्या पत्रामध्ये क्लिअर कट लिहिलंय का हा फंड तुमचा एवढा मिळतच नाही, मग तुमचा एक कमी कामं द्या, ऑलरेडी वापरलाय तुम्ही, त्याच्यामुळे लॅप्स व्हायचा प्रश्नच येत नाही. 90 पासून आजपर्यंत एकही नवा पैसा माझा लॅप्स झालेला नाही.